dhule जिल्हा परिषदेचे विशाल नरवाडे ठरले राज्यातील उत्कृष्ट मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गौरव. ब्राह्मण समाजाचा पानपोईचा उपक्रम स्तुत्य, आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. मराठी विज्ञान परिषदेतर्फे देवपुरातील राजे संभाजी माध्यमिक विद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा. आणि सेवानिवृत्त I T I सहकारी ग्रुप धुळेचं स्नेहसंमेलन साई लक्ष्मी लॉन्स, गोंदूर येथे उत्साहात संपन्न. राज्याचे मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या संकल्पनेनुसार राज्यात शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. या शंभर दिवस कृती आराखड्याची dhule जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी या आराखड्याअंतर्गत राबविलेल्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांबद्दल ते राज्यातील उत्कृष्ट मुख्य कार्यकारी अधिकारी ठरले असून याबद्दल त्यांचा राज्याचे मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या संकल्पनेनुसार राज्यात राबविण्यात येत असलेल्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याच्या अंमलबजावणीची आढावा बैठक सह्याद्री अतिथीगृह, mumbai येथे मुख्यमंत्री devendra_fadanvis, उपमुख्यमंत्री eknath_shinde, उपमुख्यमंत्री ajit_pawar, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी राज्यातील पंधरा विविध विभाग, विभागीय आयुक्त कार्यालय, महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषदांमध्ये या आराखड्याअंतर्गत सुरू असलेल्या उपक्रमांचं सादरीकरण करण्यात आलं. यामध्ये जिल्हा परिषद गटात सादरीकरणाची संधी dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांना मिळाली. नरवाडे यांनी केलेल्या कामकाजाचं उत्कृष्ट कर सादरीकरण केल्यानं ते राज्यातील उत्कृष्ट मुख्य कार्यकारी अधिकारी ठरले असून मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या हस्ते त्यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या सादरीकरणात राज्य शासनाने ठरवून दिलेल्या सात कलमी कार्यक्रमाबरोबरच विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांचं सादरीकरण नरवाडे यांनी केलं. जिल्हा परिषदेचे संकेतस्थळ तयार करण्यात dhule जिल्हा परिषद राज्यात चौथ्या तर नाशिक विभागात प्रथम क्रमांकावर आहे. यामुळे ग्रामविकास विभागाच्या सात सेवा ऑनलाईन प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. सुकर जीवनमान अंतर्गत सेवांची पोहोच सुनिश्चित करण्यासाठी आणि ग्रामीण भागात राहणीमान सुलभ करण्यासाठी नऊ उपक्रम राबविण्यात येत आहेत. कार्यालयीन स्वच्छता उपक्रमाअंतर्गत स्वच्छतेची पंचसूत्री तयार करण्यात येऊन जुन्या निरुपयोगी वस्तूंची विल्हेवाट लावण्यात आली आहे. तक्रार निवारण उपक्रमाअंतर्गत आपले सरकार पोर्टलवरील तीनशे एकोणपन्नास तक्रारींचं निक निराकरण करण्यात आलं आहे.
अभ्यागत भेटींचे नियोजन, नागरिकांच्या तक्रारी सोडविण्यासाठी लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचबरोबर कार्यालयीन सोयीसुविधा उपक्रमाअंतर्गत कार्यालयाच्या आवारात स्वच्छ पिण्याचे पाणी, स्वच्छ प्रसाधनगृह, सुसज्ज प्रतीक्षालय, प्रथमोपचार पेटी, दिव्यांग अभ्यागतांसाठी व्हीलचेअर, कार्यालयाचं सौंदर्यीकरण करण्यात आलं आहे. क्षेत्रीय कार्यालयांना भेटी उपक्रमाअंतर्गत आठवड्यातून किमान दोन दिवस क्षेत्रीय कार्यालयांना भेटी देऊन पाहणी करण्यात येत आहे. प्रशासकीय कामकाजात एक जानेवारीपासून ई ऑफिस प्रणालीचा वापर करण्यात येत आहे. यामुळे कामकाजात गती आली आहे. आर्थिक व औद्योगिक गुंतवणुकीस प्रोत्साहन उपक्रमाअंतर्गत उद्योगांना पोषक वातावरण तयार करण्यात येत आहे. त्यासाठी लागणाऱ्या परवानग्या, नोंदणी, कर भरण्याची सुलभता पद्धत सोपी करण्यात आली आहे. अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण, सेवाविषयक बाबी व कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञानाचा वापर वाढविण्यात आला आहे. याशिवाय नाविन्यपूर्ण उपक्रमात घरकुल लाभार्थ्यांच्या अडचणी समजून घेऊन त्या सोडविण्यास प्राधान्य देण्यात येत असल्यानं काम पूर्णत्वास गती आली आहे. शिवाय कॉपीमुक्त अभियानाचा dhule पॅटर्न राज्यभरात नावारूपास येत असून या उपक्रमाचं शिक्षणमंत्री, मुख्य सचिव तसेच शिक्षण आयुक्त यांनीही कौतुक केलं आहे. या विविध उपक्रमांसोबतच पुढील उर्वरित दिवसांचं उत्कृष्ट नियोजन, अतिशय उत्कृष्ट सादरीकरण नरवाडे यांनी केल्यानं ते उत्कृष्ट मुख्य कार्यकारी अधिकारी ठरले आहेत. याबद्दल जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांनीही त्यांचं कौतुक केलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरात तापमान वाढत आहे. अशा स्थितीत सर्वसामान्यांसाठी थंडगार जारचे पाणपोईचा उपक्रम ब्राह्मण समाजाकडून राबविला जात आहे. समाजाचा हा उपक्रम स्तुत्य आहे, असे गौरवोद्गार आमदार अनुप अग्रवाल यांनी काढले. dhule शहरातील शिवाजी रोडवरील कालिका माता देवी मंदिरासमोरील श्री भगवान परशुराम चौकात आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते जार पाणपोईचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल बोलत होते. चौकाच्या सुशोभीकरणासाठी आपण सर्व प्रकारचं सहकार्य करू, असं आश्वासन आमदार अनुप अग्रवाल यांनी यावेळी दिलं. याप्रसंगी भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, नारायणबुवा समाधी मंदिराचे मठाधिपती भाऊ उर्फ दीपक रुद्र महाराज, विजय पाच्छापूरकर, निवृत्त अभियंता कैलास शिंदे, ठेकेदार प्रसाद जोशी, व्ही एन भादलीकर, शिवप्रसाद शर्मा, दुर्गाचरण शर्मा आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते. चौकात गेल्या चार वर्षांपासून उन्हाळ्याचे चार महिने थंडगार जारचे पाणी ब्राह्मण समाजातील देणगीदारांकडून उपलब्ध करून दिले जाते. त्याचा शुभारंभ दिनांक एक मार्च रोजी आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी आयोजनासाठी श्री भगवान परशुराम चौक समितीचे अनिल दीक्षित, रमेश कुलकर्णी, भूषण जोशी, शेखर कुलकर्णी, जयेश वावदे, पी एन कुलकर्णी आदींकडून परिश्रम घेण्यात आले.
याप्रसंगी प्रदीप जोशी, दत्ता कुलकर्णी, रवींद्र टाकणे, नलिनी कुलकर्णी, रेखा कुलकर्णी, Pramod Kulkarni, P R Joshi, Dikshit madam, Vaidya madam यांच्यासह समाजबांधव, पुरोहित उपस्थित होते. सूत्रसंचालन राकेश गाळणकर यांनी केलं. या उपक्रमासाठी समाजातील अनेकांचं सहकार्य लाभलं आहे. त्यांचाही याप्रसंगी समितीतर्फे सत्कार करण्यात आला.
मी ती जागा मागतोय, परंतु कदाचित जेलचे ज्या फॉर्मॅलिटीज आहे आणि ज्या परवानग्या लागतात त्या कदाचित होणं शक्य नाही आहे. तरी आपण काम अजून थांबवून ठेवलेलं आहे. तो असा चौक आपण मागतोय आणि तिथं चांगलं असं परशुराम चौक आपल्या उभारायचा मानस होता, परंतु अजून ती जागा आपल्याला मिळालेली नाही आणि कदाचित मिळणार पण नाही. जेलच्या ज्या अटी आहेत त्याप्रमाणे त्या मिळत नाही आहे, परंतु आपण प्रपोजल वरती सरकारकडे पाठवलेला आहे, म्हणून ते काम थांबलेलं आहे. तर प्रयत्नशील आहोत, नाही तर याच ठिकाणी काहीतरी बघू, कुठंतरी जागा व्यवस्थित जर याच कोपऱ्याला कुठं मिळाली तर चांगलं असं चौक आपण या ठिकाणी डेव्हलप करू. कारण की पुतळे हे सर्व लावण्यासाठी फार परवानग्या लागतात आणि त्या परवानग्या सध्या आपल्याला मिळत नाही. जर जास्त अडचणीचं झालं तर आपण मध्ये सर्कल करून या ठिकाणी जेव्हा हा पूल आपण मोठा करणार आहोत, या पूलची पण हाईट आपण वाढवतोय, यालाही आपण बारा कोटी रुपये शासनाकडे आता मागणी केलेली आहे आणि मार्चमध्ये ते मंजूर पण होणार आहे. या पूलची पण, या मोरीची उंची आपण वाढवतोय आणि ती वाढल्यानंतर गणपती मंदिरच्या पायरीला ती येईल, म्हणजे त्याच्यामुळं गणपती मंदिर आणि कालिका माता मंदिर दोघांनाही कुठलंच अडचण येणार नाही अशा प्रकारे ते पूलची आपण उंची वाढवतोय, पंचमुखी. तर झाल्यानंतर मग आपण मध्ये सर्कलचा विचार करू आणि तेव्हा मग त्याला परशुरामचं जे शस्त्र होते भगवानांचे परशु, तेच फक्त आपण त्या ठिकाणी लावू आणि एक चांगला चौक करायचा आपण प्रयत्न करू. तरी पुन्हा सर्वांची क्षमा मागतो, उशीर झाल्यानंतर बद्दल भरपूर टाईम थांबावं लागलं, बोलवलं, मान सन्मान दिला त्याबद्दल समितीचा मनापासून.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
मराठी विज्ञान परिषदेच्या dhule विभागातर्फे दरवर्षी विविध कार्यक्रम आयोजित करून राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जात असतो. यावर्षी देखील विविध माध्यमिक शाळांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन परिषदेतर्फे करण्यात आलं होतं. बावीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान हे कार्यक्रम पार पडले. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राजे संभाजी माध्यमिक विद्यालय देवपूर येथे वयात येताना मुलींसाठी या डी व्ही डी शोने कार्यक्रमाची सांगता झाली.
यावेळी शिक्षक, पालकांसह विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि विज्ञानप्रेमी नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर आर एम शेवाळे यांच्या व्याख्यानाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी मराठी विज्ञान परिषद dhule विभागाचे अध्यक्ष किशोर पाटील, उपाध्यक्ष प्राचार्य एन के पाटील, उपाध्यक्ष उमविचे माजी कुलगुरू प्राचार्य डॉक्टर के बी पाटील, कोषाध्यक्ष व्ही वाय दापके, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक एम एस पाटील आणि इतर पदाधिकारी यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलं. याप्रसंगी राजे संभाजी माध्यमिक विद्यालयातील शिक्षक शिक्षिकांसह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
सर्वांना कल्पना आहे, आज अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन सर्व देशभर साजरा होत आहे. dhule शहरात मराठी विज्ञान परिषदेतर्फे राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विविध व्याख्यानं, डी व्ही डी शोचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार आजचा राजे संभाजी विद्यालय या शाळेतील आजचा हा समारोपाचा कार्यक्रम, यानिमित्त सर्व मुलींसाठी वयात येताना हा डी व्ही डी शो आम्ही मराठी विज्ञान परिषद dhule विभागातर्फे सादर करत आहोत. सगळ्यांना कल्पना आहे की अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन आपण का साजरा करतो. भौतिकशास्त्रात आजपर्यंत मिळवलेले, भारतात राहून भारतात संशोधन करून भारतातल्याच प्रयोगशाळांचा वापर करून नोबेल पुरस्कार मिळवलेले एकमेव शास्त्रज्ञ म्हणजे चंद्रशेखर व्यंकटरमण. त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये तत्कालीन सचिव डॉक्टर वसंतराव गोवारीकर यांनी एक कल्पना मांडली. त्यावेळी पंतप्रधान होते राजीव गांधी, की आपण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करूया आणि ती कल्पना उचलून राजीव गांधींनी या कल्पनेला मान्यता दिली आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून दर अठ्ठावीस फेब्रुवारीला आपण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करतोय. त्यानुसार आजचा राष्ट्रीय विज्ञान दिनाचा हा सोहळा. या शाळेने नेहमीच या कार्यक्रमाला प्रोत्साहन दिलेलं असतं आणि असे अनेक कार्यक्रम आम्ही दरवर्षी या शाळेमध्ये घेऊन येत असतो. याआधी शासनाने सुचवलेल्यानुसार आपल्याला विकसित देशांमध्ये जायचंय असे आपले पंतप्रधान नेहमीच सांगत असतात. त्यानुसार जागतिकीकरणामध्ये विकसित जर व्हायचं असेल तर विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या नवनिर्मिती क्षेत्रात युवकांना सक्षम करणे हा या राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्ताचा विषय आहे आणि या विषयाला अनुसरून म्हणून अनेक व्याख्यानं मराठी विज्ञान परिषदेतर्फे dhule शहरातनं आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये सुरुवात झाली बावीस फेब्रुवारीला न्यू सिटी हायस्कूलमध्ये, तिथं एक व्याख्यान झालं. त्यानंतर चोवीस फेब्रुवारीला जिजामाता विद्यालयात तिथं मुलींसाठी डी व्ही डी शो झाला. त्यानंतर पंचवीस फेब्रुवारीला एकूण तीन कार्यक्रम झाले. त्यातला पहिला कार्यक्रम झाला महाराणा प्रताप शाळेत, तिथं डी व्ही डी शो मुलांसाठी दाखवण्यात आला. त्यानंतर दुपारी मयूर शाळेमध्ये एक व्याख्यान झालं याच विषयावरती आणि त्यानंतर समारोपाचा कार्यक्रम पंचवीसला झाला एच बी पाटील माध्यमिक विद्यालयात. त्या शाळेतही व्याख्यानाचा कार्यक्रम झाला आणि आजचा आपला हा शेवटचा कार्यक्रम. मराठी विज्ञान परिषदेतर्फे प्राध्यापक डॉक्टर आर एन शेवाळे, कार्यवाह.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule तालुक्यातील गोंदूर येथे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दोन वाजेदरम्यान सेवानिवृत्त I T I सहकारी ग्रुपचा स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडला. पहिल्या सत्रात सकाळी दहा ते साडेदहा दरम्यान स्वागत, अल्पोपहार, साडेदहा ते अकरा वाजेदरम्यान दीपप्रज्वलन व उद्घाटन, त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अकरा ते दोन वाजेदरम्यान डॉक्टर अभिनय दरोडे यांच्या व्याख्यानातून आजी आजोबांसाठी मार्गदर्शन करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंगचे ज्येष्ठ प्रशिक्षक सतीश लोहालेकर यांनी ध्यान साधना, जीवन जगण्याची कला अवगत व्हावी, आरोग्य उत्तम कसं राहील यावर मार्गदर्शन केलं. बारा ते एक वाजेदरम्यान आजी आजोबा आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी खेळ कार्यक्रम घेण्यात आले. त्यानंतर एक ते दोन वाजेदरम्यान सुरुची भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. दुसऱ्या सत्रात दोन ते चार वाजेदरम्यान पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षावरील सभासदांचा सत्कार समारंभ पार पडला. त्यानंतर सेवानिवृत्त सभासद बंधू भगिनी यांचा विविध गुणदर्शन कार्यक्रम झाला. एकत्रित नृत्यगाणे या ठिकाणी सादर करण्यात आलं. कार्यक्रमाचं आयोजन सेवानिवृत्त I T I सहकारी ग्रुप धुळेचे अध्यक्ष डी डी चौधरी, उपाध्यक्ष V P More, M P Ahirrao, B K Nikam, K B Pathak, K T Chaudhari, H D Thombare, V H Desale, P T Patil, R C Patil, A J Marathe, G B Gawali, J N Girase यांनी केलं होतं. सूत्रसंचालन सुनीता दुसाने आणि बी बी सोनार यांनी केलं.
मैं तेरा किनारा हूँ, तू मेरा सहारा है, मैं तेरा सहारा हूँ. दो पल के जीवन से एक उम्र चुरानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है.
मी Vijayanand More, I T I सेवानिवृत्त कर्मचारी अ, संघटनेचा उपाध्यक्ष आहे. चौधरी सर अध्यक्ष आहे, नीलवारीकर सर आमचे मार्गदर्शक आहे. तर या आमच्या संघटनेमार्फत आम्ही दरवर्षी सेवानिवृत्तांचा एक गेट टुगेदर सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. याच्यामध्ये आम्ही सर्व कुटुंबासकट एकत्र येतो, फॅमिली सकट येतो आणि एकमेकांचे विचारांची देवाणघेवाण करतो, एकमेकांच्या अडचणीत एकमेकांना मदत करतो आणि अशा पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो. या ठिकाणी आम्ही प्रत्येक वेळेला एक डॉक्टर चांगले बोलवतो की जे ते आम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शन करतील. एक वकील साहेब बोलवतो की जे आम्हाला कायदेशीर काही अडीअडचणी असतील त्याच्यासाठी मार्गदर्शन करतील आणि एक आध्यात्मिक व्यक्ती बोलवतो की जे आम्हाला आध्यात्मिक मार्गदर्शन करेल. अशा पद्धतीने आम्ही हे कार्यक्रम साजरे करत असतो आणि याच्यासाठी पूर्ण कमिटीचा आणि सर्व सभासदांचा आम्हाला मनापासून सहकार्य मिळत असतं. या सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.